पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण शंकरपाळ्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं साहित्य घेतले. दीड किलो सम्राट मैदा घेतला आहे. इथं अर्धा किलो दूध घेतलं आहे. इथं तूप घेतलं आहे. अर्धा किलो तूप आहे पण आपल्याला पावशेरच टाकायचं आहे. इथं अर्धा किलो साखर घेतली मी, थोडी जास्त असेल अर्धा किलोला. इथं दूध गरम करण्यासाठी ठेवते. आता आपली साखर पूर्णपणे विरघळायला ठेवली. जास्त गरम नाही करायचे, साखर विरघळली का गॅस बंद करून द्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने चाळत राहायचं, कारण की लवकर विरघळते आपली साखर, खाली बसत पण नाही. आणि शंकरपाळी कडक न होता एकदम छान व्हायला पाहिजे बिस्किटासारखी. त्याची ट्रिक पण सांगितली आहे तुम्हाला पुढे. आता आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. इथं आपण एक छोटं पातेला घेतला आहे आणि त्याच्यात अर्धा तूप टाकणार आहोत, पावशेर. बाकीचं उरून आणि ठेवून देणार आहे, पूर्ण नाही टाकणार आहे. तूप एकदम उकळी तोपर्यंत आपल्याला तापवायचं आहे. तुपाला उकळी तोपर्यंत मी इथं मैदा गाळून घेते. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना दात नसतील ना ते पण शंकरपाळी खातील, एवढी छान शंकर शंकरपाळी झाली आपली आता तयार होत आहे. त्याच्यात घाण गुण असतील ते निघून जायला पाहिजे, त्याच्यासाठी मी गाळून घेते व्यवस्थित. आता आपल्या तुपाला पण उकळी आलेली आहे. आपण जेवढं पातेल्यात आहे तेवढं आपण पूर्णपणे टाकणार आहोत, थोडं थोडं करून.
खूप ग गरम असल्यामुळे आपण आता पळीच्या साहाय्याने पूर्ण मिक्स करून घेऊ. आणि इथं खूप महत्त्वाचं आहे की पूर्ण तूप पिठाला लागेल तोपर्यंत आपल्याला हाताने चोळायचं आहे. पुढे पाहूच आपण. बाकीचं उरलेलं पण तूप टाकून घेऊ आपण. ते पण पूर्णपणे आता मिक्स करून घेते. आता दोन एक मिनटं पूर्णपणे तूप पिठाला लागत तोपर्यंत चोळायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स पूर्ण करून घ्यायचे हातावरती. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या शंकरपाळ्या लेअर पण जास्त सुटतात आणि खायला पण भुसभुशीत लागते. आणि ज्यांना दात नाही ते पण खातील शंकरपाळे, अशा पद्धतीने बनते. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण तूप लावून घ्यायचं आपल्या पिठाला. इथं आता आपला दूध टाकून घेतोय आपण. दूध जास्त गरम नाही आहे, कोमट आहे. आता पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. दूध कोमट असल्यामुळे आपण पूर्ण दूध टाकणार आहोत, इथं दूध शिल्लक नाही ठेवणार आहेत. आता मी हाताच्या साहाय्याने पूर्ण काय चपातीचा पीठ कसं मळतात त्या पद्धतीने मळून घेते. जास्त पातळ नाही करायचे फक्त. आता आपला पीठ पूर्णपणे मळून झाला आहे आणि मी मोठा गोळा घेते पिठाचा. गोल गोल करून आणि मस्त काय व लाटून घेते पूर्ण.
आपल्या पिठाला एकदम लेअर सुटले आहेत, कारण की आपली तेवढी छान शंकरपाळी होणार आहे त्याच्यामुळं. हे पहा, आता पूर्णपणे लाटून घेते. आपल्या पिठाचं असं कोपरे वगैरे निघत असतील ना, समजायचं की आपले शंकरपाळे छान बनणार आहे. पूर्ण आता पोळपाट भरून लाटून घेते मी. हे पहा, अशा पद्धतीने काटं वगैरे काढून घेते. आपल्या शंकरपाळ्या कापून झाल्या आहेत आता चाकूच्या साहाय्याने. आता इथं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. मीडियम गॅस आहे, जास्त पण नाही आहे, कमी पण नाही आहे. आणि आपल्याला शंकरपाळी मीडियम गॅसवरतीच तळायचं आहे, कारण की त्याच्यामुळे काय होतं, आपल्या लेअर जास्त होत सुटतात आणि कडक पण होत नाही. किती जाड आहे बघू शकता तुम्ही. आणि जास्त बारीक पण करायची नाही. हे पहा, अशा पद्धतीने काढून काढून पूर्ण तळून घेते मी तेलामध्ये. आता लेअर पण सुटायला लागले आपल्या शंकरपाळ्यांना, कलर पण चेंज व्हायला लागले. हे पहा किती छान झालेत आपल्या शंकरपाळ्या, तुम्ही बघू शकता. लेअर पण सुटले आहेत प्रत्येक शंकरपाळ्याला. नक्की तुम्ही एकदा घरी ट्राय करून पहा. पहा, प्रत्येक शंकरपाळ्याला लेअर सुटले आहेत. अशा पद्धतीने मी आता सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेते. ते बाकीचे उरले होते ते पण आता टाकून घेते त्याच्यामध्ये तेलामध्ये.
दीड किलोमध्ये भरपूर शंकरपाळ्या तयार होतात. तुम्हाला शेवटी पाहायला मिळेलच किती झाला आहे तसं. गॅस कमी राहिल्यावरती आपल्या शंकरपाळ्याला पण खूप छान लेअर सुटत आहेत.
लगेच काढायला लागला.
अशा पद्धतीने मी दुसरा पण बनवते. एवढे शंकरपाळ्या आपल्या तयार झाले आहेत. किती छान लेअर सुटले आहेत. आता पूर्णपणे आपले शंकरपाळ्या आता बनवून घेते. आपल्या दीड किलोच्या शंकरपाळ्या आता पूर्णपणे तयार झालेत. एवढे आहेत.